देवा, का मग तुम्हाला एवढा त्रास देतो? हा, माझं एक तर मागणं आहे. मागणं कशाचं? उलट म्हणतोय माझं घे, माझं घे. आता जे तुझ्याकडे लोक येत असते ते तुला मागत असते, देवा हे दे ते दे, पण मी एकटा आहे. मी देवाला म्हणतोय देवा माझं घे, माझं घे, माझ्या सासूला उचल देवा उचल, नको ठेवू, लय त्रास देते रे मला, लय नको नको केलंय, लय सासरवास करते माझ्या. एवढं मागणं पूर्ण कर, तुला आहे ना रोज एक नारळ फोडीन रोज, देवा तेवढं कर फक्त.
ओ, काय बडबड लावली मागे धरणं? चला आता, लय पाया पडले तुम्ही.
देवा.
हॅलो, हा काय असं कसं झालं?
हा हे यार काय झालं?
ठीक आहे ठीक आहे.
काय काय झालं?
अहो आई, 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 आई,
आई आई एक मिनिट थांब, एक मिनिट. देवा कुणाला मी
आई,
देवा तू ऐकशील असं वाटलं होतं, पण एवढ्या लवकर ऐकशील असं नव्हतं वाटलं.
आओ चला
चल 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 चल, कसं झालं, काय झालं, बरं झालं,
चला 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 चला, मला बसू द्या. चला ना लवकर,
चला चला, कसं झालं असं?
तुम्ही लवकर चला ना आता.
देवा लय लागला असेल तर बरं होईल देवा.
आओ
अहो म्हणजे कमी लागला असेल तर बरं होईल नाही का?
काय माहिती दवाखान्यात गेल्याशिवाय कसं कळेल आता. आव थांबलं का?
अरे मला मुताय आली.
इथं माझ्या आई दवाखान्यात तुम्हाला मुतायला सुचली, काय बी सुचताय काय कधी?
तर तुझी आई होती मग माझी कोण नव्हती का?
हा
मला किती आनंद झाला ना, मला किती दुःख झालंय, मला तुला कसं सांगू मी.
एवढंच प्रेम होतं तर ती स्कूटी नीट करायची ना, ती नीट नाही केली, ब्रेक फेल झाला, आई गेली ना.
ट्रक खाली.
ओ काही कसं बोलता तुम्ही? दवाखान्यात गेल्याशिवाय कळणार आहे का काय झालंय ते? जा लवकर मुतून या तुम्ही, नाही त्या वेळेला सुचत आहे मुतायला.
हा चल चल बरोबर, मी आलो मुतू ना.
ओ
हॅलो, शिंदे वकील आहे का? अहो मी शांताबाईचा आहे ना जावई बोलतोय. अहो काय झालंय माहितीये का, शांताबाई मेली. दुःखाचं काय कारण नाही, दुःखाचं काय कारण नाही, अजिबात दुःख झालेलं नाही. मुद्दा आहे का, तिच्या नावाची जमीन आहे, ती संपत्ती आहे, ती वारसदार म्हणून मी लागलोय का माझी बायको लागली हो नाव?
बघावं लागन. ऐका ना, 7 नंतर सगळं कांड करून आहे ना तुमची गाठ घेतो. हा बरं बरं, करतो नियोजन.
अहो चला की हो.
अगं डॉक्टरांशी बोलतोय, डॉक्टरांशी. हॅलो लाकडावाले, ऐका ना, आपल्याला आहे ना 10 मन लाकडं लागत होते. एक जण मेलय, काय 7 मनात उरकत नाही. नाही तरी 10 मन लाकडं लागत, तो एकदम जाळ धूर संगच निघला पाहिजे.
अहो चला की हो.
अगं डॉक्टर म्हणते सलाईन किती टाकायचं. ऐका ना, 10 मन फिक्स करा. 10 सलाईन सांगितले डॉक्टरला. हा हा हा.
एवढा वेळ लागतोय वय मुताला? कोण एवढा वेळ मुततंय बरं?
अगं थांब, मूत खडा आहे मला. हा हा, ओके ओके. हॅलो, ऐका ना, माठाचं काम होईन का? हो, एक जण मेलय, ते माठ नाही पकडीत का पुढं? हा लागत होता. बरं बरं, आमच्या घरी द्या, आमच्या घरी द्या. हो हो हो. हा, आलो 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 आलो. चल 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 चल.
चला. तिकडे दवाखान्यात आई माझी शेवटचा श्वास मोजीत असत.
अगं शेवटचा श्वास संपला आणि आपण तिथं.
काय?
अगं शेवटचा श्वास कसा संपवून देईन?
हा खरंय खरंय, चला चला.
सासू ऐका नाही माझे प्रेम ऐका. मरून दे म्हातारी, कशी मरून दे.
हा.
डॉक्टर, माझी सासू नाही ना जगायची? नाही म्हणा, नाही जगायची म्हणा ना डॉक्टर.
हे पहा,
हे बघा ते बघा, नाही I am sorry म्हणून टाका, आम्ही तुमचं पेशंट वाचू शकलो नाही हे म्हणा ना, मला ऐकायचंय डॉक्टर, म्हणा ना.
हे बघा, असं डायरेक्ट नाही म्हणू शकत आम्ही तुम्हाला.
डायरेक्ट नका डॉक्टर, पिक्चर मध्ये नाही का डॉक्टर म्हणत I am sorry, मी तुमचं पेशंट वाचू नाही शकलो, म्हणा ना I am sorry.
काय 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 बावळट बिवळट का तू? चल इकडे चल.
तुमच्या कोणत्या अपेक्षा आहे डॉक्टर, मला तुम्ही जातो म्हणत. बरं झालं तू गेली, लय त्रास दिला मला, माझ्या सासरवास केला. देवा, हिला नरकात सुद्धा जागा नको देऊ, हिला नरकातल्या नरकात टाक, हिला तेलाच्या कढईत टाक गरम, हिचं भज बनव, भज का हिचा वडापाव बनव. देवा तुला सांगतो देवा, हिला परत खाली एंट्री नको देऊ, हिला नरकात एकदम टाईट सिक्युरिटी मध्ये ठेव, हिला खाली येऊ नको देऊ. लय साठ हवा आहे ही देवा, तुला सांगतो. मरायच्या आधी किवडी होती, आता किवडी झाली ही.
जावई बापू,
अगं गपना, नरकात गेलं तरी वरडते माझ्या नावाने, पिच्छा सोड माझा आता तरी तू.
जावई बापू.
अगं गप नाही माझा.
सासूबाई तुम्ही एवढ्या चांगल्या, देवा का असा खेळ खेळतो रे माझ्या सोबत? माझ्या ह्या देवी सारख्या सासूला असा त्रास देतो, शोभत का तुला शोभत? तरी सासूबाई मला कळालं ना तुम्हाला लागले, अंत करून तुटलं माझं सासूबाई. मी देवाला मागितलं की माझ्या सासूबाईला काय होऊ नको देऊ, आणि देवाने माझं ऐकलं. ऐकलं का, ऐकलं का सासूबाई? बरं वाटलं तुम्हाला असं जिवंत बघून. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर काय आनंद आहे. डॉक्टर डॉक्टर बघा ना काय झालंय त्यातला.
अहो त्यांना काहीच नाही झालेलं, त्यांचा फक्त जो अंगठा आहे ना तो इथून असा फ्रॅक्चर झालाय.
नाही नाही नीट बघा, खुबे बिबेतून निघले असते त्या. किती दिवस आहेत? बघा ना काय झालं.
अहो बळच का मोडताय त्यांना?
अहो जावई बापू, खरंच मला काहीच नाही झालं. हे बघा, टिंग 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 टिंग.
पण आई, मी म्हणत होते ना तुला, जरा जपून गाडी चालव.
अगं या बुजगावण्याला म्हणले होते गाडी नीट करून आण, यांनी गाडीच नीट नाही केली.
आणि हे बघा, तुम्ही 15 दिवस त्या हाताने अजिबात काम करू नका. वाटलंच तर एखादा गडी कामाला ठेवा, पण तुम्ही काम करू नका.
अहो डॉक्टर, गडी कशाला लागतो? हा संडे आहे ना.
तुम्ही जरा 2 मिनिटं बाहेर येता का?
हा हा चला चला.
चला.
मला माहित होतं डॉक्टर काहीतरी सिरियस झालेलं आहे, तुम्ही ना त्यांच्या पुढे सांगत नव्हते. बोला ना डॉक्टर, माझ्या सासूकडे किती दिवस आहेत? 5 दिवस, 10 दिवस?
अहो तसं काय नाही झालेलं.
तसंच आहे, तसंच आहे, मला माहिती आहे, तसंच आहे. बोला ना डॉक्टर, किती मरण का म्हातारी मरण ना?
अहो तुमचा प्रॉब्लेम काय नेमकं?
अहो, लय प्रॉब्लेम आहे राव डॉक्टर, तुम्हाला कसं सांगू राव.
भाऊ ठेवा तुम्ही जरा, हे जरा हे गोळ्या औषध त्यांना वेळेत द्या, नाही तर उशीर झाला तर त्यांचा अंगठा काढावा लागन,
आणि अजून उशीर झाल्यावर,
हात काढावा लागन. हो
आणि अजून उशीर झाल्यावर अरे वा, चला डॉक्टर चहा पिऊन येऊ.
पेशंट गेलं. नाही हो उशीर होईल.
अहो होऊन दे ना उशीर, मी तुम्हाला काय म्हणलंय का? चला ना चहा प्यायला.
अहो काय बावळ बिवळ आहे का तुम्ही? थोडा इथून पळा लवकर, गोळ्या औषध घेऊन या.
आलो डॉक्टर, सॉरी.
बालिश बुद्धीचे जरा.
ऐका ना, एवढ्या गोळ्या द्या ना.
हा. का हो, लय नाराज दिसताय?
अहो सासूचं दुखतंय,
अहो नका काळजी करू, होईल बरी.
त्याचं ज्यादा दुःख आहे हो मला.
काय?
गोळ्या द्या राव तुम्ही.
हा हा, पिशवी देतो. काय आहे?
बरं पेमेंट?
करा ना ऑनलाईन.
बरं नंबर सांगा.
या.
हां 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 वा, मिस कॉल आणला एक.
85 300 37. हा. हा बरं बरं.
बरं किती करू?
त्याच्या 200 रुपये.
बरं बरं झाले का?
हा झाले झाले.
बरं बरं येऊ का?
हा या.
लय स्वप्न बघितलं होते म्हातारी मरण, काय मरणाची चांगली म्हातारी, कसं मारावं तिला. हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
अहो, तुम्ही आता गोळ्या घेऊन गेले ना, ते मेडिकलवाला बोलतोय.
हा बोला ना.
अहो, तुम्हाला एक चुकून ना एक्सपायर झालेलं पाकिट आलंय, तेवढं माघारी आणून द्या बरं, नाही तर गोळ्या खाल्ले ना ते पेशंट मरण बरं का एक तासात.
हा होय, खरंच मरण होय?
अहो, खरं मरण म्हणा.
सासूबाई धरा गोळ्या खा आणि शांत झोपा. मोठा डोस घ्या, दोन दोन खा, बोट राहिलं पाहिजे ना.
सोनी, पाय बरं आहे त्याच गोळ्या आहे बरोबर.
हम्म.
अयो सासूबाई, पण तुमचा माझ्या विश्वास नाही का? मी चुकीच्या गोळ्या देईन का तुम्हाला? असं वाटलं का मी चुकीच्या गोळ्या देईन?
हा आई, त्याच गोळ्या आहेत या.
मग
त्याच ना. पाणी दे सोनी.
हम्म. दे. आई थांब, अगं या तर गोळ्या एक्सपायर झाल्यात.
काय?
एक्सपायर गोळ्या? काय नालायक मेडिकल वाला आहे सासूबाई, एक्सपायर गोळ्या देतो म्हणजे काय? त्या एक्सपायर गोळ्या खाऊन माझी सासू मेली असती तुम्हाला किती आनंद आनंद झाला असता. परत आयुष्यात कधीच आनंद झाला नसता, दुःखच झालं असतं मला. काय गरज होती तुला सांगायची त्याला? असं म्हणायला नको उद्या. काय गरज होती एक्सपायर गोळ्या द्यायची? असं सोडायचं नाही त्या मेडिकल वाल्याला. ह्याला ना पोलीस केस केली पाहिजे. पोलीस केस नाही, ह्याला कोर्टात टाकला पाहिजे. कोर्टात नाही, ह्याला हाय कोर्टात दिला पाहिजे. ह्याला ना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. माझ्या सासूला एक्सपायर गोळ्या देतो म्हणजे काय बरोबर आहे का नाही? हा?
अहो, काय नालायक हो तुम्ही. हा, किती फोन लावले तुम्हाला, तुम्हाला सांगितलं होतं ना त्या गोळ्या एक्सपायर आहेत म्हणून, हा तरी घेऊन आले. अहो, पेशंट मेला असतं ना.
ए, काही कसं बोलतो? नको ना सासूबाई, गोळ्या नका चालू, ते एक्सपायर आहेत, मी मरेल.
मला एक्सपायरी गोळ्या खाऊ घालत होता ना, मला मारायला निघाला होता ना आता.